नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गावातील विकासाची बंद पडलेली कामे चालू करा, मंजूर झालेल्या कामाचा निधी खर्च करा, अपंग लाभार्थ्यांना घरकुलाची जागा उपलब्ध करून द्या, गावातील सांडपाण्याची विल्हेवाट लावून द्या, ह्या मागण्या घेऊन गजानन हरिभाऊ कुटे, मनसे तालुका
तुमच्या रास्त मागण्या काय आहेत?
नमस्कार सर, मी गजानन कुटे, मनसे तालुका अध्यक्ष मालेगाव.
अध्यक्ष मालेगाव यांनी आमरण उपोषणाला बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी 2024 पासून ग्रामपंचायत कार्यालय समोर पांगरी कुटे, तालुका मालेगाव या ठिकाणी सुरुवात केली आहे.
माझ्या मागण्या अशा आहेत, गावातील आतापर्यंत एक वर्षापासून जे नाल्या खांदून अर्धावट नाल्या खांदून आणि विशेष म्हणजे 8 फुटाचे रोड, 8 फुटाचे रोड रोजगार हमीमध्ये तेही पास झाले, तेही तसेच पेंडिंगमध्ये येतं.
ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
बरेच चर्चा करूनही यानं ते कोणताच काम हाती न घेतल्यामुळे निवेदन देऊनही कोणताच विचार करण्यात नाही आला अजून. म्हणून हो, निवेदन दिलेले दोन ग्रामपंचायत आणि पंचायत समिती निवेदन दिले.
या अगोदर तुम्ही निवेदन दिले होते का? किती निवेदन दिले आणि कुणा कुणाला दिले? निवेदन दिले. या अगोदर ज्या तुमच्या मागण्या होत्या त्यावरती काहीच विचार केला गेला नाही का?
हो, कोणताच विचार केला नाही.
काय आहेत तुमच्या रास्त मागण्या?
जे अर्धावट सोडून दिलेले कामं म्हणजे जे नाल्या खांदून ठेवले एक वर्ष झाले, ती एक साईड ती बांधकाम केलं ना, अर्धी साईड तशीच सोडून दिली. आणि रस्त्यावर बऱ्याच जागेवर असे रोड झालेले आहेत, बऱ्याच लोकांचं मटेरियल अजून रेती गिट्टी जे काय असं दगड असतील ते तसेच आहेत अजून. ते रोड तर मोकळं करायला पाहिजे ना, रोकायला जायला रस्ता लागेल. पुन्हा सांडपाणी रस्त्यावर बऱ्याच, त्याचा त्रास आहे लोकांना.
थांबा थांबा.
विकासाची बंद पडलेली कामे चालू करण्याबाबत, मंजूर झालेल्या कामाचा निधी खर्च करण्याबाबत आणि विशेष म्हणजे गावातील जे अपंग घरकुल लाभार्थ्यांना दरवर्षी अपंगाच्या यादीमध्ये नाव येते, पण त्याला घरकुल बांधण्यासाठी जागाच नाही, तर त्याच्या नावाने त्याला थोडंसं आठवण म्हणजे जागा उपलब्ध करून जर दिली तर ते स्वतःचं घर बांधू शकतात तिथं.
जागा उपलब्ध. बर, धन्यवाद सर.
कारण अपंगाले 11 वर्ष झाले, म्हणजे ते 17-18 वर्ष झाले वास्तविक आहे, त्या जागा उपलब्ध करून देणं ग्रामपंचायतचं कर्तव्य आहे.
बर,
नाही काय विषय ते बोलताना विषय कसा असतो, चुकीचं पाटील पण ते बोलत असताना आपण आपण
या आहे आपल्या. या.
शब्द आपल्या तोंडातून जाणे योग्य नाही. आणि ते शोभत.